नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला छान जिभेवर रेंगाळणारी चव आणि छान खमंग कुरकुरीत अशी चुन्नू मुन्नू भजी बनवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते सुद्धा बनवायचं आहे आणि 7-8 तास कुरकुरीत राहणारी, सोडा किंवा इनो असं काहीही न वापरता तेवढीच खमंग कुरकुरीत अशी भजी बनवायची आहे. अगदी तोंडाला चव देणारी आणि ही कितीही वेळ असा सुगंध घरात पसरवणारी भजी म्हणजे ओव्याच्या पानांची. ओव्याची पानं पावसाळ्यात खूप अशी कुंडीमध्ये सुद्धा येतात आणि गार्डनमध्ये सुद्धा असतात. नक्की त्याची पानांची रेसिपी करून पहा आणि हा एकदम वेगळा प्रकार आहे. पानं तोडून देठं काढून घ्यायची आहे त्याची आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे मिठाच्या पाण्यात. मैत्रिणींनो, मिठाच्या पाण्यात याच्यासाठी धुवायची असते कारण त्याच्यावर धूळ किंवा असं काही किडा माकोडा असला तर निघून जाते आणि स्वच्छ पानं मिळतात आपल्याला. आता धुवून तर घेतलेलीच आहे आणि देठही काढून घेतलेली आहे. पानं जुळून आपल्याला उभी कापायची आहेत. उभी याच्यासाठी कापायची आहेत, पातळ करून घ्यायचे आहे त्याचे कापा, म्हणजे आपली कुरकुरीत अशी पानांची भजी होते. अगदी तोंडात ठेवताच चव तर इतकी भारी येते आणि कुरकुरीतही तेवढीच. आता कापून झालेली आहे, एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्यात आपल्याला 4 चमचे असे बेसन पीठ घालायचे आहे मोठे आणि 2 चमचे असे तांदळाचं पीठ मोठं घालून घ्यायचं आहे. आणि मसाले म्हणजे हळद, घरगुती लाल मसाला आणि मी थोडंसं लसूण आणि आलं, जिरं आणि हिरवी मिरची याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. ठेचा याच्यासाठी घालायचा आहे कारण चव अगदी भारी येते. आणि चवीपुरतं मीठ घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मिक्स केल्यानंतर आपल्याला पाणी कसं घालायचं आहे तुम्हाला सांगते.
एक छोटासा म्हणजे अर्धा चमचा तेलसुद्धा आपल्याला घालायचं आहे. तेल याच्यासाठी घालायचं आहे, पानांना छान पीठ लपटून राहतं आणि पाणी धरत नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कुरकुरीतपणा येतो. आता पाणी आपल्याला त्याच्यात कसं घालायचं आहे, ओंजळीत पाणी घ्यायचं आहे आणि त्याचा हपक्या मारून थोडंसंच घोटभर पाणी घालायचं आहे. जास्त घालायचं नाही, आपल्याला सुक्कंच पीठ ठेवायचं आहे. अगदी आपण भज्यांना मळतो म्हणजे भिजवतो त्याप्रमाणे करायचं नाही. आपण कांदा भजी खेकडा भजी करतो त्याचप्रमाणे कोरडं ठेवायचं आहे. आता आपण घेतलेलं आहे तेल तापायला ठेवलेलं आहे, पाहिलेलं आहे, पटकन वर आलं म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं असं सगळ्या बाजूनी पानं ती त्याच्यात लपटलेलं पीठ ते असं सगळीकडून सोडायचं आहे, म्हणजे एकत्र गठ्ठा होत नाही, छान असं वेगळं चुन्नू मुन्नू होतं, म्हणून मी त्याला दिलेलं आहे चुन्नू मुन्नू भजी. अगदी तोंडात घातल्यावरती ओव्याचा स्वाद इतका भारी येतो, खमंग असा, खूप सुंदर तर होतातच आहे पण कुरकुरीतही तेवढीच होतात. मैत्रिणी, अशी भजी तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला आवडेलच. तोंडाची चव वाढवणारी आणि पावसाळ्यात असं ओव्याचं खाल्ल्यानंतर आपल्याला पोटालाही बाधणार नाही अशी भजी आपल्याला करून घ्यायची आहे. थोडी मोठ्या गॅसवर करायचं आहे, नंतर बारीक गॅसवरती कुरकुरीत करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्णच पहा, तुम्हाला नक्कीच कळेल किती कुरकुरीत झालेले आहे. बिना सोड्याची भजी, बिना इनोची. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, ओव्याची भजी आपण अख्ख्या पानांची करतो, पण असं कापून केल्यानंतर पहा किती मस्त खमंग कुरकुरीत होत आहेत. अशी करून पहा, झटपट होणारी, काहीही वेळ न लागणारी, 5 मिनिटात होणारी चुन्नू मुन्नू भजी नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा ही ओव्याची भजी अप्रतिम पावसाळ्यात खायला नक्कीच आवडेल. पावसाळ्यात काय कधीही तुम्ही ही भजी करू शकता, कारण आपल्या कुंडीत ओव्याचं झाड असतं किंवा गार्डनमध्ये असतं, कधीही घेऊन तुम्ही आलात तर ही अशी छान कुरकुरीत भजी करून आपल्या जिभेचे चोचले पुरवू शकता.
अगदी झालेली आहे, हिरवागारसुद्धा त्याला थोडासा शेड आलेला आहे. नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. इतकी कुरकुरीत ते पान झालेलं आहे, सहज असं कुटकनी कुटका मोडला जातो. बाय मैत्रिणींनो, त्याच्यासोबत मी आता कांद्याची, बटाट्याची, मिरचीची अशी सगळीच भजी करून घेतलेली आहे. पहा किती सुंदरच झालेले आहे आणि असं कधीही करून खाऊ शकता. जेवताना करा, नाश्त्याला करा, चहाबरोबर करा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच वेगळ्या काहीतरी रेसिपीमध्ये. पण नक्की तुम्हाला चुन्नू मुन्नू भजी आवडली तर कमेंट करा. Bye bye.